रात्रीचे नऊ साडेनऊ झालेत, तरी देखील ज्या मोठ्या संख्येनं लाडक्या बहिणी तुमच्या या प्रचार शुभारंभामध्ये, काय नेमकं इतकं प्रेम करण्याच्या मागचं कारण काय?
खरं तर कारण सांगायला लागू नये, कारण गेल्या दहा पंधरा वर्षामध्ये मंत्री साहेबांनी असेल किंवा अर्जुन सरांनी जास्तीत जास्त विकास कामं केलेली आहेत आणि विकासाबरोबरच लोकांच्या मध्ये राहणं जास्त पसंत केलेलं आहे आणि लोकांच्या भावना जाणून घेणं, त्यांचे विकासाचं नेतृत्व जाणून घेऊन त्यांच्या भागामध्ये जे कमी आहे तिथं तिथं त्यांना दे, दे, देणं देत जाणं हा एक अजेंडा त्यांनी घेतलेला आहे. आणि त्या अजेंडाच्या मुळे आज मला मला वाटतंय एकनाथ शिंदेच्या लाडक्या बहिणी आज आम्हाला खूप सारख्या खूप सारा आशीर्वाद देण्यासाठी इथं आलेले आहेत. आज आपण जर बघत आलात तर फक्त लाडक्या बहिणी नव्हत्या तर लाडके भाऊ सुद्धा आमचे होते. त्यामुळं अतिशय चांगल्या पद्धतीचा आणि अतिशय उत्साहाचा आज शुभारंभ चालू झालेला आहे.
काय विकास करायचा आहे, काय लोकांना तुम्ही काय साथ घालताय की म्हणजे मला संधी द्या कामाची, मी या या गोष्टी करणार आहे, काय युवकांसाठी, तरुणांसाठी, महिलांसाठी, ज्येष्ठ नागरिकांसाठी काय करायचं आहे आपल्याला?
तसं बघायला गेलं तर गेल्या दहा पंधरा वर्षामध्ये ग्रामीण भाग आमचा हा दुर्गम वाडी वस्तीचा भाग आहे आणि इथं पहिल्यांदा जेव्हा अर्जुन सर उमेदवारी जाहीर झाली आणि त्यानंतर त्यांनी विकासाची धोरणं हाती घेतली, त्यावेळेस आम्ही जर बघितलेला भाग बघितला तर तुम्ही अतिशय डोंगराळ भाग आणि ज्यामध्ये लाल मातीचं एक अस्तित्व होतं, त्या लाल मातीच्या ह्याच्यामध्ये डांबरीकरण करून अतिशय सुसज्ज असे रस्ते बनवलेले आहेत. लोकांचे पाण्याचे प्रश्न असतील, लाईटचे प्रश्न असतील, जे स्वातंत्र्यपूर्व काळापासून सुद्धा लोकांच्या लाईटीचे विषय होते, रस्त्यांचे विषय होते, ते ते मार्गस्थ लावण्याचं काम केलेलं आहे. आणि उर्वरित राहिलेले रस्ते असतील किंवा भागातील विकास असेल, जो लाडक्या बहिणींच्या पासून अगदी आमच्या थोर माता भगिनींचा विषय असेल, सगळे जिव्हाळ्याचे प्रश्न आहेत आणि ते प्रश्न सोडवण्यासाठी जे दहा वर्षात आपल्याला जे निधीच्या स्वरूपात करता आले नाही ते अजून पुढे जाऊन आता सुद्धा ह्या भागाचा विकास करण्यासाठी जास्तीत जास्त निधी निधी खेचून आणण्यासाठी आम्ही हा या भागामध्ये उभारण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि निश्चितच आम्हाला या भागातल्या लोकांनी आम्हाला चांगला सपोर्ट केलेला आहे आणि त्यांनी ही उमेदवारी त्यांच्या म्हणजे त्यांच्या विचारांनी ही उमेदवारी आम्हाला दिलेली आहे.
अ, सर्वसाधारण महिलांच्या आरोग्याचे बरेच प्रश्न असतात, पाणीचा प्रश्न नेहमीच त्यांना भेडसावत असतो, तर एक आपल्याकडेच आरोग्यमंत्री आहेत आपल्या या भागाचे, तर महिलांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून किंवा पाणी प्रश्नाच्या बाबतीमध्ये काय सांगाल तुम्ही त्यांना?
खरं तर ग्रामीण भागातील महिला आहेत आणि आपल्या भागातलं एक व्यक्तिमत्व असं आहे महिलांचं की त्या स्वतःचा विचार न करता आपल्या घरातल्या कुटुंबातील व्यक्तींचा विचार करत असतात आणि त्यावेळेस त्या स्वतः आपलं एक हे करत असतात की बाबा आपल्या नवऱ्याला, आपल्या सासू सासऱ्यांना आणि आपल्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीला जितकं चांगलं देता येईल, जितकं चांगलं अन्न वगैरे सगळ्या पद्धतीच्या गोष्टी असतील त्या सर्व माझ्या कुटुंबाला कशा मिळतील याकडे त्या भगिनी आपल्या लक्ष देत असतात.
माय माऊलींना माझं एक कळकळीची विनंती आहे, जसं आपण कुटुंबाकडे लक्ष देतोय त्याच पद्धतीनं आपल्या अ, स्वतःची सुद्धा काळजी घेणं गरजेचं आहे. आपली काळजी जर आपण घेतली तर आपल्या कुटुंबाची नक्कीच आपण काळजी घेऊ शकू.
नऊ तारखेला महिला भगिनी कुणाची काळजी घेणार असं वाटतं?
नक्कीच एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वातून धनुष्यबाणाला नक्कीच त्या विजयी करतील, ह्यात काय तीळ मात्र शंका नाही.
तर एकंदरीतच हा प्रचार शुभारंभ झालेला आहे. लाडक्या बहिणी होत्या, लाडके भाऊ देखील होते, परंतु या गावच्या ज्या पद्धतीनं आता निवडणुकीच्या प्रचाराची रणधुमाळी पुढे पुढे जाईल त्या त्या पद्धतीने कोणकोणते मुद्दे चर्चेमध्ये येतील, त्याचे आरोप प्रत्यारोप कशा पद्धतीने होतील, पण तुर्तास तरी या ठिकाणी फार मोठ्या जल्लोषात आणि धडाक्यात Mahayuti च्या उमेदवारांनी आपल्या प्रचाराचा शुभारंभ आकुर्डे गावच्या मंदिरामध्ये केलेला आहे.